हॅलो फ्रेंड, तुमच्या या चॅनलवर सहर्ष स्वागत. आपण आलो आहे चांदखेड या ठिकाणी आणि आयोजित केलेलं आहे Vanbhojan. हे Vanbhojan, या वनभोजनासाठी सगळी तयारी चालू आहे. तुमच्या समोर साई आहे, आरो आहे आणि श्रावणी आहे. श्रावणी काय करते बरं? ही कांदा चिरते. ही खुशी आहे. ही खुशी काय करते बघा. हे बघा, हे वाटाण्याच्या शेंगा सोलते. या ठिकाणी भाजीची तयारी चालू आहे. इथे पहा, फ्लावर आहे, गाजर आहे आणि शेंग आहे, फ्लावर आहे. हे पहा, या ठिकाणी यांची सगळी तयारी चालू आहे. आणि पलीकड पण काय करतोय सांगा?
आम्ही आपण आपण भात करतोय.
भात करतोय. बरं, भात कोण कोण करतोय आम्हाला सांगा.
हे आणि हे आणि हे.
आहे हा नाना आहे. हे पहा चूल, चूल दगडाची किती सुंदर पेटवलेली आहे पहा. तीन दगड. हे पहा, या सीझन मध्ये हा वाल आलेला आहे. ह्या वालाच्या शेंगा बघा. ह्या वालाचा शेंगा तोडून त्याच्यापासून आज भात करायचा आहे. हे पहा, सुंदर अशा पद्धतीची फुलं आलेली आहेत. हा वाल किती सुंदर हिरव्या हिरव्या पानांमध्ये पांढरे पांढरे फुलं किती मनाला मोह करतात आणि सुंदर असा निसर्ग. आणि केळीच्या झाडेला अतिशय सुंदर अशी केळी लागलेली आहे. हा घड पहा, हे त्याचं फूल किती सुंदर आहे. केळीचा घड सुद्धा अतिशय सुंदर अशा पद्धतीने आलेला आहे. हे पहा, वेगळ्या प्रकारचं फूल. हे पहा फुलं, किती सुंदर सुंदर फुलं पाहायला मिळतात. हे बघा फुलं, किती सुंदर फुलं आहेत बघा. हे बघा फुलं, पहा फुलं. झालं, शेंगा सोलायच्या उरकत आलेले आहेत. हे पहा, छान छान दाणे या ठिकाणी सोललेले आहेत. हे पहा, सगळी तयारी झालेली आहे. श्रावणी वर बघ बरं. हा, व्हेरी गुड, छान छान छान.
चिंचेचं झाड आहे, चिंचेच्या झाडाच्या या चिंचा बघा. आता सध्या काय चिंचा दिसत नाही.
आहेत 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 कच्चे आहेत, पिकले नाही आहेत अजून.
आहेत, कच्च्या आहेत, कच्च्या.
हा, हे बा या ठिकाणी या सासू सुनांचे कॉम्पिटिशन चालू आहे सध्या. वाल कसा सोलायचा, अतिशय जोरदार अशी कॉम्पिटिशन चालू आहे. आता थोड्याच वेळात वाल सोलून होणार आहे.
जा ना.
आता तोड पायाने. हा हा हे बघा, एका पायाच्या नुसत्या नुसता पाय ठेवला तर कडा कडा लाकूड मोडतोय, म्हणजे किती ताकद असेल. हे बघा, हा सगळा शक्तीचा खेळ आहे. भली मोठमोठी लाकडं. तर साई आणि साईचा काका पाणी घेऊन आलेला आहे. आता चूल चांगली पेटलेली आहे. गरम पाणी ओतलेलं आहे पहा.
तर काळं पडलं.
मम्मी बघते आणि मी देवतो.
टाक दीदी ते पूजा टाकी ह्याच्यात मोहरी जिरी पण होती.
तू अरे ते याच्यात टाक, त्याच्या याच्यात नको टाक, तुला नको असेल तर याच्यात टाक. आपल्या सगळ्यांना सगळ्या जेवायला सगळ्यांनी जेवणार ना, भात खाणार आता.
किती टाकायचं ह्यातलं तेल टाक ना भाजीला, भाजीला ठेवा आणि बाकीचं टाक.
चला बघ तिथं काय बघतात बघायला जा. थोडी चपाती खाऊन तिथं बघ.
जिरी मोहरी पण टाक.
इथं नानांची रेसिपी चालू आहे बघा. अतिशय घाई गडबडीने अशा पद्धतीचे नैसर्गिक अशा पद्धतीची रेसिपी. आता भाताची तयारी चालू आहे. सागर आहे, श्रावणी आहे आणि भाताची पूर्ण तयारी चालू आहे. मसाला टाकलेला आहे, तेल टाकलेलं आहे,
खाली पहिल्यांदा.
परतून घेतायत. धूर खूप झालेला आहे.
निसर्गातला हा आनंद फार वेगळा असतो. हा अनुभवायला येणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
हा मसाला तयार झालेला आहे. पहा बरं, छानपैकी असा खमंग वास सुटलेला आहे. ही भाजी, या भाजीमध्ये वाल आहे, फ्लावर आहे, गाजर आहे.
किती सुंदर अशा पद्धतीचं, विलोभनीय अशा पद्धतीचे हे दृश्य आहे.
नाही पाती बसते.
छान मसाला मिसळून घ्या.
तोंडाला पाणी सुटेल अशा पद्धतीचं. भाज्या चांगल्या परतून झालेल्या आहेत.
राहू दे का नको.
हे वालाचे दाणे टाकलेले आहेत, पहा बरं, आणि परतणं चालू आहे. इकडे गडबड चालू आहे. अतिशय सुंदर असे निसर्गातील हा अनुभव हा घ्यायला हवा. शहरापासून दूर गेल्यानंतर निसर्गाच्या सान्निध्यात नैसर्गिक पद्धतीने आपल्याला जगता येणं फार आरोग्याला लाभदायक आहे. आणि यासाठी किमान आठवड्यातून एकदा तरी अशा पद्धतीची व्हिजिट निसर्गात झाली पाहिजे. परदेशामध्ये लोक अशा वेगवेगळ्या मोठमोठ्या डोंगरांवर जाऊन तिथं वस्ती करतात आणि या निसर्गाचा विलोभनीय असा अनुभव घेतात. हे आमच्या शेतातलं दृश्य आहे, परंतु अतिशय सुंदर अशा पद्धतीच्या एकोपाने सगळी भावंड एकत्र येऊन ही रेसिपी चालू आहे. हा हरभरा आहे, हरभरा खोडलेला आहे आणि आता हरभऱ्याची भाजी चालू आहे. ही हरभऱ्याची भाजी पहा,
हे सर
सुंदर अशा पद्धतीचा खमंग सुवास सुटलेला आहे. ही श्रावणी एक्सपर्ट आहे हरभऱ्याची भाजी करायला. म्हणजे इथलीच हरभऱ्याची भाजी काढायची आणि शिजवायची आणि त्याचा अनुभव घ्यायचा.
मीठ टाक ना पूजा.
पूजा आणि श्रावणी
बट टाकत
अतिशय सुंदर पद्धतीने ही रेसिपी त्यांची चालू आहे
नाही
आणि सगळे आता जेवणाच्या तयारीला लागलेले आहेत. या जेवणाच्या तयारीमध्ये
आता एक वेगळा अनुभव, निसर्गाचा अनुभव, जेवणाचा अनुभव आपल्याला घ्यायचा आहे. मित्र हो, तुम्ही सुद्धा केवळ घरात चार भिंतीच्या आतमध्ये जे जीवन आहे या जीवनापेक्षा थोडं निसर्गात जा, निसर्गाचं सौंदर्य पहा, त्याचा अनुभव घ्या आणि घरातली संपूर्ण कुटुंबातील लोक एकत्र येऊन ह्या जेवणाचा आस्वाद घ्या. पहा किती साध्या सोप्या पद्धतीने असतं. याला कुठल्याही प्रकारचा असा वेगळा मसाला वगैरे काही वापरायची गरज नाही. साधी मिरची, मीठ टाकून सुद्धा या भाज्या किती सुंदर होतात आणि चवीला सुद्धा फार सुंदर लागतात.
भाजी पोळीच्या अगोदरच.
हा अनुभव प्रत्येकाने घ्यायला हवा
बनवता बनवता सांडून जायची.
आणि हा अनुभव अतिशय दुर्मिळ आहे. सहज हे घडलं.
खातोय तुला इकडे चल.
आता नानांची केळीची पानं मांडलेली आहेत.
इकडे कुस्ती खेळतोय तुझं.
देवाचा नैवेद्य देऊन झालेला आहे आणि आता नैवेद्य स्वतः ग्रहण करायची तयारी चालू आहे. या रेसिपीमध्ये अंड्याची त्याची स्पेशल रेसिपी आहे. ती अगदी केळीच्या पानांमध्ये भाजून घेऊन ती करतात. त्यासाठी तवा, चूल वगैरे वेगळं काही लागत नाही.
पानं घ्या नाही तर
अतिशय सुंदर अशा पद्धतीची रेसिपी त्याची स्पेशालिटी आहे
अजून दोन तीन आहेत का अजून?
आणि त्याची आता पूर्ण तयार झालेली आहे. इकडं भात चालू असताना याची वेगळ्या पद्धतीची रेसिपी चालू असते. अगदी ते गोळे कडक झालेले आहेत मातीचे. आता जेवण आहे. या ठिकाणी भेळ आहे. भेळीचा सुद्धा आस्वाद घेत आहे श्रावणी. आणि सगळे जेवायच्या तयारीत पहा. पानं मांडून झालेली आहेत. सगळी मुलं मुली, बहीण भावंड सगळे एकत्र आहे.
अजून पंधरा दिवस आहे.
एक काम कर, अरे तू इथं
एक सुंदर अनुभव. यामध्ये साई मात्र फार खुललेला आहे. तो खूप एन्जॉय करतो आहे.
तसं नाही करावं, तसं नाही करावं.
थोडंसं भांडण होतं आहे आत्याबरोबर, आत्या पण रागावती.
तो नाही
त्यांना तिकडे बसतात
पहा किती सुंदर अनुभव आहे. सागर आहे, सनी आहे, कौस्तुभ आहे, कौस्तुभची आई आहे आणि ह्याचं एकत्रित अशा पद्धतीचा आनंद हे घेत आहेत. आणि तोही निसर्गात कुठल्याही प्रकारची स्टीलची भांडी न वापरता केवळ साध्या पानांचा वापर करून आणि इथं हे जेवण घेत आहेत.
काय म्हणतात अंडे कोणाला बसावं इकडं. त्यांना ताटात दे, ताटात दे.
मला पण मला पण.
नाना झाली मला नको.
ते बघतील ते.
हे होय.
हा अच्छा का तो होईल ना रिकवर.
गरम गरम आहे.
बस चल बेटा, खाली खाली बस इथं, मांडव नाही खाली बस.
माझं दादा दादा.
अरे वा, एक नंबर पोरग बरं का, हुशार, एक number, good boy, good boy.
मित्र, अतिशय सुंदर अशा पद्धतीचा हा उपक्रम आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच, आवडला असेल तरच लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या काही कल्पना असतील तर त्या कॉमेंट बॉक्समध्ये नमूद करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा.
ठेवणार आता मोबाईल.
नाही पास कर.
Thank you very much. हरभऱ्याची भाजी, भात, कांदा, लिंबू, भेळ अशा पद्धतीचा बेत चालू आहे.
हे घे.
हे घे की.
अतिशय छान श्रावणी, अतिशय छान अशा पद्धतीचं जेवण चालू आहे. हे पहा,
कोण भाऊ मापाय असं इथून काढते.
पीस नाही, पीस कुठे?
चालूच ठेव, घे फिरून.
पीसचा भात नाहीये.
हे काय पीस आहे हो?
इच्छा आहे का माझी येडं?
आप्पा साहेबांना द्या.
हे काय आहे?
ए, तू पुढे तू दे की.
ही याची लसूणची ना.
लसणाची चटणी आहे बाळा. दीदी धर लोणचं तुला.
हे पीस बाळा, अंड्याचा पीस.
लसणाची नाही, मिरचीची. हा लसूण.
आता उरसा उरसा उरसापर्यंत लॉटीन आपला तो पीस करू आपण.
तो पंडा आहे, पंडावाला.
बस बस. ए बाया.
बाळा धर.
कसला पंडावाला?
भैया.
टाक ना बस.
हा टकल्या.
तो गन्नाचा नाही का, तो
हम्म
टाक मध्ये.
आरू तू काय खाल्लंय खातीये?
आता डान्स करतो.
कसं डान्स करतो, कसं गो?
इथं टाक लोणचं भैया.
अंडा घेते.
टिंगे टिंगे.
टिंगे टिंगी टिंगे
हा.
असा नेमका असा फोटो काढायचा होता खालचा
टिंगे कोण डान्स करतो?
अरे तू करतो.
नुसता लोणचं बिनचं असं एक नंबर याच्यावर.
मी नाही कलतले टकल्या, तूच कलतो.
आता आता करतो.
ए, भांडणं नाही करायची. टेंग टेंग डान्स तूच करतो ना?
हा.
कसा करतो?
आणि Vanbhojan संपलेलं आहे. आता आम्ही घरी निघालो आहोत. धन्यवाद. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार.